ग्रामीण भागातील अन्यायाला वाचा फोडणारा ग्रामीण पत्रकार हा संत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेचा विचाराचा जगणारा असून ग्रामीण विकासासाठी त्याचा संघर्ष कायम राहिला आहे. विधिमंडळात पत्रकारांचा प्रतिनिधी असणे गरजेचे असून यासाठी आपण पत्र द्यावे. मी स्वतः राज्यपालांना भेटून हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी तुमच्या सोबत आहे, असे ठाम मत खासदार अमर काळे यांनी व्यक्त केले. पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने पत्रकार महर्षी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनानिमित्त दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आर्वी जिल्हा वर्धा येथे पत्रकार दिनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटक खासदार अमर काळे यांच्या हस्ते तर अध्यक्षस्थानी पत्रकार संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष विनोद पत्रे होते. या कार्यक्रमात विदर्भातील कर्तव्यनिष्ठ पत्रकार व समाजसेवकांचा शाल व पुष्पगुच्छ, सन्मानपत्र व सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमात आमदार दादाराव केचे, एसडीपीओ चंद्रकांत ढोले, शेतकरी नेते शैलेश अग्रवाल यांनी ग्रामीण पत्रकारांच्या समस्या, संरक्षण व मूलभूत हक्काबाबत स्पष्ट भूमिका मांडली. मुख्य वक्ते तथा पत्रकार संरक्षण समितीचे राज्य उपाध्यक्ष राम खुर्दड यांनी ग्रामीण पत्रकारितेत विदारक वास्तव मांडत शासनाकडून होणाऱ्या उपेक्षेवर जोरदार टीका केली आणि पत्रकार संरक्षण कायदा, विमा, पेन्शन अधिस्वीकृती व स्वतंत्र पत्रकार भवनांची मागणी केली. कार्यक्रमात अनेक पत्रकार व समाजसेवकांचा गौरव करण्यात आला. ग्रामीण पत्रकारांच्या हक्कासाठी एकत्र लढण्याचा निर्धार या कार्यक्रमातून व्यक्त झाला. पत्रकार संरक्षण समितीच्या पत्रकार दिनी सक्रिय पत्रकार व समाजसेवक यांचा गौरव झाला. यामध्ये सत्कार मूर्ती पत्रकार उज्ज्वला घोडे, नीरज त्रिपाठी, गोल्ड मेडलिस्ट पत्रकार अमोल सोटे, गणेश शेंडे, प्रकाश राठी, बबलू खान, सुधाकर बोबडे, राजू कांबळे मोजरी, संतोष देशमुख, नरेश चरडे, रवी साखरे, शेख युसुफ शेख इसाप, तर समाजसेवक म्हणून अरुण कहारे, डॉक्टर सय्यद अब्रार, सय्यद मजीद, नितीन बनकर, चंद्रमणी मून, नितीन चंदनखेडे, परमेश्वर नरवटे, रामेश्वर पडोळे, राजश्री जमनारे तसेच विशेष सामाजिक सत्कार मूर्ती आर्वीच्या नगराध्यक्षा स्वाती प्रकाश गुल्हाणे, डॉक्टर रिपल राणे, युवा समाजसेवक आशिष घुमे वरोरा, सपना नरेंद्र मांडवकर यांचा सत्कार करण्यात आला. सर्व सत्कार मूर्तींना सन्मान चिन्ह व स्वर्गीय जमनाबाई मोहनलाल जावंधिया स्मृती प्रित्यर्थ शेतकरी नेते विजय जावंधिया व दैनिक विधाताचे संस्थापक स्वर्गीय डॉक्टर मोहनलाल जैन स्मृती प्रित्यर्थ पत्रकार प्रदीप जैन यांच्याकडून देण्यात आले.
व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि जिल्हा आणि जिल्ह्याच्या बाहेरून आलेले सर्व आमचे पत्रकार बंधू भगिनी, मागच्या कालखंडामध्ये सुद्धा सेवाग्राम येथे हाच कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामध्ये सुद्धा.
सहा जानेवारी अठराशे बारा मध्ये बाळ गंगाधर जांभेकर उर्फ आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म झाला आणि त्यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस मध्ये अवघ्या विसाव्या वर्षी दर्पण नावाचे वृत्तपत्र काढले. हे मराठीतील आणि या वृत्तपत्रामध्ये इंग्रजी आणि मराठी असे.
maharashtra T V twenty four करिता संतोष देशमुख, वर्धा.
এই আপোনাৰ ফোনক কামত লগাওক। আজিয়ে কল কৰক one eight hundred three one three one two one two লৈ।